नमस्कार शंकरराव दे बारामती इथे येण्याचं कारण आमचे सर साधारणपणे साखर म्हटलं की सगळे गडबडून जात आणि असता येत असं चालता येत नाही बोलता येत नाही ने, नीट नेटक खाता येत नाही पिता येत नाही समोर दिसते पण त्याचा आस्वाद घेता येत नाही नेत्र सुद्धा घेता येत नाही त्याचं उदाहरण म्हणजे माझा मित्र नेकअप गेल्या चार महिन्यापूर्वी हे दोन्ही डोळे बंद झाले होते म्हणून योगायोगान आमची गाठ शोधली चालू केला दादा एम एल सकाळ दुपारी संध्याकाळ त्याच्यामध्ये ते औषध घेतल्यानंतर त्याची साखर जो साडेचारशे होती पंधरा दिवसांनी त्याची साखर ब्याऐंशी आहे सुरुवातीला त्यांनी सांगितलं याची काही ऑपरेशन होणार नाही आणि हा त्याच्या मुलाला सांगितलं मुलाने मला सांगितलं हा मला त्याच्यानंतर पायाला जखम होती दीड वर्ष बारामती जे नेशनल डॉक्टर आमच्या काढा योग आपला गाठ पडले त्याला ते औषध चालू केलं पंधरा दिवसाने जखम पूर्ण ओके पाय आहे जी व्यक्ती टेरिस वर जाऊन आत्महत्या करण्याच्या मार्गावर होती दिसत नाही तर पुढे काय करायचं आमची गाठ पडल्यानंतर तेव्हा या एक जीव जे ऑपरेशन झालं आता स्वतःच्या ऍक्टिव्हिटी स्वतः करू शकतो एखादी वस्तू दिली तर ते ओळखू शकतो माणसाचा चेहरा ओळखू शकतो असा त्याचा प्रवास झाला आणि आमच्या किंवा या समाज सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून त्याला जीवदान मिळालं त्याबद्दल या सर्व लोकल लोकांचं इथल्या एवढीचं मी माझ्या वतीनं आणि निगमांच्या वतीनं अतिशय

हा डोळा असं करायला आणि पायाचे गोळे पूर्ण छान मध्ये पायाचे गोळे पण रोज झाले जखम दीड वर्ष आले पण बरे होत नव्हती आता पूर्ण जखम बारी झालेली इतकं म्हणजे जेणे तरच माहिती आहे

आपल्या <प्रेणी> सबद्ध सोशल फाउंडेशनने असे अनेकांना जीवन दिलेलं आहे काही ना पाय काढायला सांगितलेला होता पण ज्या वेळेला आमचे डीओ पी आर ओ त्यांच्या संपर्कात ते पेशंट येतात त्यावेळेला आपले अँटीऑक्सिटी आणि अँटीऑक्सिटी हे चालू केल्यानंतर दोन महिन्यामध्ये त्यांची जखम वाढते आणि त्यांचा पाय वाचवला जातो समजा त्यांना ही माहिती मिळाली नसते आपल्या अँटॉक्सिटी आणि अँटॉक्सिटी औषधाबद्दल माहिती मिळाली नसते तर ते डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार काय आता पाय काढायचे काढून टाका असच म्हटलं असतं लाखो रुपये खर्च केले असते पण आपलं हे औषध म्हणजे जवळजवळ नवसंजीवनी आहे आणि शुगर पेशंटला अतिशय उपयोगी असणार हे अँटॉक्सिटी आणि अँटॉक्सिटी आहे त्याचबरोबर आपल्या संस्थेचे आणखी दुसरेही प्रोडक्ट आहेत ते सगळे प्रोडक्ट अतिशय उत्तम दर्जाचे आहेत आयुर्वेदिक आहेत कुठलाही साईड इफेक्ट होत नाही माझी आपणाला नम्र विनंती आहे आपण आपापल्या आप भागामध्ये गेल्यानंतर तिथल्या समाजाचं प्रबोधन करा तिथल्या परिसरामध्ये असलेल्या लोकांचं प्रबोधन करा आणि त्यांना पुनर्जन्म द्या त्यांचं जीवन सुखकर करा समाधानकारक करा अशी मी आपल्याला संस्थेच्या वतीने विनंती करतो धन्यवाद मार्केटिंग करणं किंवा अशा समोर पद्धतीची उद्देश आहे की आपल्या औषधाबद्दलची माहिती तुम्हाला द्यावी आम्ही ज्यावेळी संस्था सुरू केली होती संस्थेचा मेन हेतू हा आमचा सा सामाजिकच होता आणि समाजामध्ये परिवर्तन आणण्यासाठी ह्यासाठी संस्था काही होती औषध विकणं प्रोडक्ट विकणं हा आमचा हेतू नव्हता पण गरज असल्यामुळं आणि औषधामुळेच ते सगळ्या गोष्टी शक्य होणार आहेत त्यावेळी मग रिसर्च करून हे काही फॉर्म